नमस्कार, godatirnews मध्ये आपले स्वागत. आप मी मनोज सातपुते, आपण पाहत आहात godatirnews. Beed जिल्ह्यातील पाटोदा येथे अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ भव्य रोड शो काढून जाहीर सभा झाली. पाटोदा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीला सुरुवात झाली. एक किलोमीटरपर्यंत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत होता. या रोड शोने पाटोदा येथील नागरिक अचंबित झाले. त्यानंतर या रोड शोचे रूपांतर जाहीर सभेत झाले. या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी पाटोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे हे होते. या व्यासपीठावर यावेळी सौ दमयंती धोंडे, युवा नेते अजयदादा धोंडे, माजी सभापती साहेबराव म्हस्के, जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, माजी सभापती किसनराव पवार आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना भीमराव धोंडे यांनी सांगितले की मराठवाडा वॉटर ग्रीड योजना मतदारसंघात राबवायची आहे. जलजीवनमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये माझ्यासोबत राहून माझा विश्वासघात यांनी केला आहे. त्यामुळे या लबाड माणसाला मतदान करू नका. आष्टी मतदारसंघात काही लोक दादागिरी करत आहेत, पण लोकशाहीत दादागिरी चालत नाही. दादागिरी बंद करण्याची वेळ आली आहे. मतदारांनी मतदानाच्या माध्यमातून दडपशाही व दांडगाई बंद करावी असे आवाहन त्यांनी यावेळी या सभेमध्ये केले.
आरोप प्रत्यारोप जो आहे ते काही लोक जाणीवपूर्वक करतात. आम्ही व्यक्तिगत कुणावर आरोप केलेले नाहीत, करण्याची आमची प्रवृत्ती नाही, परंतु काही लोक करतायत त्यांना आम्ही सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
लढत कशी होईल? चौरंगी लढतीमध्ये तुमचा
ही चौरंगी लढत आहे आणि चौरंगीच आहे. झालं ना?
नाही, काय सांगाल, प्रचार सुरू आहे, अवघे चार दिवस आता प्रचाराचे शिल्लक आहेत. आरोप केले जातात, प्रत्यारोप केले जातात, काय एकूणच वातावरण कसं?
आरोप प्रत्यारोप चालू आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. उदंड प्रतिसाद या मतदारसंघात आम्हाला मिळतो आहे. माझं चिन्ह हे शिट्टी आहे, शिट्टीचा जोरात प्रचार चालू आहे आणि आज चौरंगी खऱ्या अर्थाने सामना आहे, परंतु या चौरंगी सामन्यामध्ये जनता माझी निवड करील अशी माझी खात्री आहे.
चार टर्म तुम्ही आमदार राहिलेला, या ठिकाणी पंकजाताईचा देखील उल्लेख तुमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. काय सांगा, आज बंड केलेला आहे, मात्र पुढचं पाऊल कुठं असेल?
नाही, आता पुढचा जो विषय आहे तो वीस तारखेनंतर. आज मी अपक्ष उमेदवार आहे आणि अपक्ष उमेदवार म्हणून मी सर्व मत मागतो.
खरं पाहिलं तर सुरेश धस तुमच्या समोर उभा आहेत. त्यांनी शिरूरच्या सभेत म्हटलं होतं की मी निवडून आल्यावर सर्व डुकरं मारेल. कसं पाहता?
त्यांना डुक्कर मारायचे असेल तर मारू द्या, आमचं काय म्हणणं नाही, चांगलं काम आहे, त्यांनी ते मन लावून करावं.
मन लावून करावं. आणि ते मागं म्हणले होते हरणं मारायचे, हरणं काही मेले नाही. मोरांना बंदिस्त करायचं, त्यानं करता आलेलं नाही. डुकराचं माग एक मोहीम घेतली होती त्यांनी आष्टी शहरामध्ये, तिथे डुकरं अजून भरपूर आहे.
तुम्ही भाषणातून भाषणातून आता म्हणालात की त्यांनी बाई सोडली वगैरे, काय विषय?
काय
बाई सोडली अंगावर असं म्हटलं तुम्ही काहीतरी मेसेज.
एका बाईने माझी मला मेसेज करत होती, तिच्या विरोधात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली
कोण होतं त्याच्या पाठीमाग?
आहे.
कोण होतं पाठीमाग?
आहेत त्याची नावं घेण्याची
पाठीमागे कोण आहे? राजकीय राजकीय
आमच्या राजकीय प्रतिष्ठेवरतीच असणार, दुसरं कोण.
काय विजन असणार आहे तुमचं? काय अजेंडा घेऊन तुम्ही आता जनतेत?
पुढं आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार कसा वाढेल, पाण्याच्या सुविधा कशा करता येतील, सुशिक्षित बेकारी कशी कमी होता करता येईल आणि तांत्रिक एज्युकेशन कसं सुरू करता येईल असा आम्ही विचार करतो.
समोरच्या उमेदवारात उत्साह थोडा कमी वाटतोय
नाही, मी त्यांना पाहिलेलं नाही बाबा, मला नाही सांगता. त्यांची माझी कोणाची भेट नाही.
काय वाटत? पाचवी टर्म पूर्ण करताल, सुट्टी वाजाल?
तुम्ही लोकांना विचारा ना वाचलं का नाही.
शंभर टक्के. आपण पाहता माझ्यासोबत.